असं का उदास होलाय?
आज उशीर होणार ना मला.
मग एवढं काय, 5 मिनिट बरोबर तू 7:30ला पोचतोस तिथं. हां, तयार हो ना बूट घालून तू तर. इकडं आबी आणि आबीच मामा झोपलाय अजून. अगं 7:30ला पोचायचं असतंय, आता 7:25 झालते. त्याच्या पप्पाला जरा नाश्ता करायला ते म्हणून उशीर झालाय, तर तो रुसून बसलाय बघा. इकडं वांग्याची सुकी भाजी तयार झालेली आहे एकदम मस्त अशी. इकडं मुगाची डाळ तयार झाली बघा, तर बघू शकता डाळ मस्त अशी तयार झाली. इकडं हरभरे भिजू घातलेत. रात्री सुकी भाजी बनवणार आहे हरभऱ्याची, त्यासाठी हरभरे भिजू घातले. त्याची पराठे केली होती, तर हे आहेत. आणि खाली चपात्या बनवलेल्या आहेत. भात घातलेला आहे, पांढरा भात घातला आहे. का आबी काय करतोय? आबी कधी उठलाय आज? सकाळी 8 वाजता उठलाय बघा, लवकर उठलाय आज.
आणि झोपला नाही.
ना झोपला नाही. आणि ना मगापासून ना माझ्यासोबत नाटक केलाय.
वन.
बघा आबी कसं खेळायलाय. अबी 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 काय करतोय तू? आंघोळ केलाय का अबी? आज अबीनं आंघोळ लवकर केलाय बघा. आणि कसं मस्ती करलाय आज आबी. काय करतोय? नाटक करलाय बघा आबी आज दिवसभर. उठल्यापासून ना सारखं झोप आल्यासारखं करतोय आणि झोपी घालावं म्हणलं की मग ना डोळे मोठे मोठे करून बसतोय. आणि मी काम करायला की झोप येऊ म्हणून रडत येतोय मागं माझ्या.
मम्मीला काम करू दे म्हणते.
आणि बघा पसारा कसा काढलाय त्यानं.
काय झालं, लागलं?
अबी.
चला.
तर आबी झोपतो म्हणून आतरून टाकून ठेवले मी. आणि हा काय झोपना झालाय, 5-5 मिनिटाला उठून बसायलाय. अबी.
मग कसं करतो आता?
अबी ते बघा सोप्यावर बसलाय आणि उडी मारायचा प्रयत्न करतोय. लय नाटक करायला लागलाय आजकाल अबी. अबी अबी बाबू, हॅलो. वन वन म्हण, वन थ्री असतंय वनच्या नंतर. टू थ्री. <laughs> त्यानं ना थ्री पर्यंत म्हणायला शिकलाय आणि थ्रीच्या नंतर ना फाईव्ह म्हणतो लगेचच.
चार.
चार म्हणतो, चार.
चार.
मराठीत म्हणतो, इंग्लिश बोलत बोलत मराठी मारतो मध्येच.